कोरोनानंतरच्या दोन वर्षात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणून विकास करण्याचा प्रयत्न खासदार धैर्यशील माने यांनी केलाय. मतदारसंघात विविध विकास कामांसाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आठ हजार दोनशे कोटी तर चंदूर गावासाठी तेवीस कोटी बारा लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा निधी खासदार धैर्यशील माने यांनी दिलाय. अशा विकासाभिमुख व्यक्तिमत्वाला पुन्हा खासदार करण्यासाठी जनता समर्थपणे साथ देईल असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. हातकणंगले तालुक्यातील चंदूर इथल्या मेळाव्यात ते बोलत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी चंदूर इथं कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार प्रकाश आवाडे, खासदार धैर्यशील माने यांची मेळाव्याला उपस्थिती होती. या मतदारसंघात महायुती आणि मित्रपक्षांची ताकद मोठी आहे. सर्वच महायुतीचे नेते आता धैर्यशील माने यांच्या प्रचारात सर्व ताकदीनिशी उतरले आहेत. त्यामुळे धैर्यशील माने यांचं मताधिक्य मागच्या वेळेपेक्षा दुप्पट होईल असा विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. दरम्यान विरोधकांकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही तर दुसरीकडे जगात आपल्या देशाचा नावलौकिक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाढवलाय. त्यामुळे आपण सर्वजण मोदींचे हात बळकट करण्यासाठी धैर्यशील माने यांना प्रचंड मतांनी विजयी करूया असं आवाहन आमदार प्रकाश आवाडे यांनी केलं. तर गेल्या पाच वर्षात मतदारसंघात केलेल्या कामाचा आढावा उमेदवार धैर्यशील माने यांनी घेतला. यावेळी राहुल आवाडे यांचंही भाषण झालं. मेळाव्याला हातकणंगले पंचायत समितीचे महेश पाटील, सरपंच स्नेहल कांबळे, जगोंडा पाटील, धुळाप्पा पुजारी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते.